50 विद्यार्थ्यांमध्ये पहिला विद्यार्थी जो येतो त्याचं मन, चित्त आणि बुद्धी लावून ठेवलं शिक्षक समोर. शिक्षक काय सांगतायत, काय शिकवतायत, मला काय शिकायचं आहे, मला काय घ्यायचं आहे, म्हणून त्या विद्यार्थ्याचा शाळेत पहिला नंबर येतो. तसं विद्यार्थी बनलं पाहिजे, सेवक बनलं पाहिजे, दास बनला पाहिजे, चरणाचा दास बनला पाहिजे. त्याशिवाय कला अवगत होत नाही. म्हणून म्हणले गुरुगम्य नची अनुभवी, दह्यामध्ये रवी, काय चौथीला लोण्याची. गुरुशिवाय ज्ञान नाही आणि सद्गुरुशिवाय आशीर्वाद नाही. गुरु, सद्गुरू, मातृभक्ती, पितृभक्ती हे ज्यानं जाणलं आणि म्हणून हे ज्याला कळलं गुरुभक्ती काय असते, सद्गुरुभक्ती काय असते, मातृभक्ती, पितृभक्ती, ज्या आईवडिलांनी आपल्याला एवढं मोठं जग दावलं, हां, त्या आईवडिलाबद्दल श्रद्धा, प्रेम, भाव, भक्ती हा मुलाजवळ असली पाहिजे, शिष्याजवळ असली पाहिजे, साधकाजवळ असली पाहिजे. तो साधक एका उंची पदावर जातो मग. आणि साधक काय म्हणले, साधक जे लवकर साधत नाही ते साधक. साधक.